येता चौथी इतिहास प्रकरण सातवे स्वराज्याचे तोरण बांधले रायरेश्वराच्या देवालयात शिवरायांनी आपल्या सवांगड्यासह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली पण केवढे अवघड कार्य होते ते दिल्लीच्या मुघल बादशाह विजापूरचा आदिलशाही सुलतान गोव्याची पोर्तुगीज आणि जंजीऱ्याचा सिद्धी अशा चार सत्ता त्यावेळी महाराष्ट्रावर हुकुमत गाजत होत्या या सत्तांचा दरारा मोठा होता त्यांच्याविरुद्ध ब्र काढायची कोणाची हिंमत नव्हती अशा बिकट परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्याचा मंत्र उच्चारला होता कुठे शत्रूच्या फौजांचे अफाट बळ आणि कुठे शिवरायांच्या सवगड्यांचे अल्पबळ पण शिवरायांचा निश्चय आढळ होता त्यातूनच बळ निर्माण झाले तोरणगड शिवरायाकडे पुणे सुपे चाकण व इंदापूर या परगाण्यांची जहागीर होती जहागिरीतील किल्ले विजापूर दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते किल्ल्याशिवाय कसले आहे स्वराज्य ज्याचे किल्ले त्याचे राज्य किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर सत्ता चालते डोंगरी किल्ला म्हणजे राज्याचा एक मुख्य आधार तेव्हा एखादा भक्कम किल्ला लवकर हस्तगत केला पाहिजे असे शिवरायांनी मनाशी ठरवले तोरणा किल्ला शिवरायांच्या डोळ्यापुढे होता पुण्याच्या नैरतेस चौसष्ट किलोमीटरवर कानद खोऱ्यात हा किल्ला आहे डोंगरी किल्ल्यात तोरणा किल्ला मोठा बाका त्या किल्ल्यावर दोन भक्कम माच्या होत्या एक झुंजार माची आणि दुसरी बुदला माची माची म्हणजे किल्ल्याच्या चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट झालेल्या भागाची तटबंदी तटबंदी झुंजार माची नावाप्रमाणे झुंजार आहे लढाऊ आहे किल्ल्यावरून खाली उतरण्यासाठी एकच वाट आहे ती आहे झुंजार माचीवरून ही वाट अतिशय अवघड आहे वाटेवरून चालताना जरासा तोल गेला तरी चालणारा खाली दरीत कोसळून पडणार महाराष्ट्रातील बळकट किल्ल्यात तोरणा किल्ला गणला जातो किल्ल्यावर तोरण जाई देवीचे देऊळ आहे त्यावरून त्या किल्ल्याला तोरणा हे नाव पडले एवढा प्रचंड किल्ला पण आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्षण होते किल्ल्यावर पुरेसे पहारे करी नव्हते की गदा रोडान होता, नव्हता हे हेरले शिवरायांना नेमके हेच हवे होते तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे त्यांनी ठरवले स्वराज्याची नौबत झडली निवडक मावळ्यांच्या तुकड्या घेऊन शिवराय काणत खोऱ्यात उतरले साऱ्या मावळ्यासह ते सिंहाच्या छातीनी व हरणाच्या वेगाने झपझप तोरण च तोरणात चढून गेले मावळ्यांनी भराभर मोक्याच्या जागा ताब्यात घेतल्या तानाजी मालू सरे या वीराने दरवाजावर मराठ्यांचे निशाण उभारले येसाजी कंक हा शिवरायांचा विश्वासू आणि निष्ठावान सहकारी त्याने चौकीवर पहारे बसवले किल्ला ताब्यात आला सर्वांनी शिवरायांचा जजयकार केला हिंदवी स्वराज्याची नौबत जडली नगाऱ्याचा आणि शिंगाचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घुमला शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंड गड असे नाव दिले भवानी मातेचा आशीर्वाद तोरणा किल्ल्यावर शिवरायांचा कारभार सुरू झाला त्यांनी किल्ल्याची बारीक पाहणी केली लि, किल्ल्यावर के मराठा किल्लेदार ब्राह्मण सबनीस प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या दि नेमणुका केल्या शिवंदीत मावळे कोळी रामोशी महार इत्यादी जाती जमातीतील शूर माणसे नेमली स्वराज्याच्या सैन्यात जातीभेद वर्णभेद असा कोणताही भेदभाव नव्हता किल्ल्याची दुरुस्ती सुरू झाली आणि काय आश्चर्य मोहराने गच्च भरलेला चार घागरी भरलेल्या चार घागरी काम चालू असताना किल्ल्यावर सापडल्या कामकाऱ्यांना आनंदही आनंद झाला शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे तिनेच धन दिले असे जो तो म्हणू लागला कामकऱ्यांनी मोठ्या आनंदाने धनाच्या घागरी शिवरायाजवळ आणून दिल्या एका मोहऱ्यालाही कुणी हात लावला नाही स्वराज्याचे धन होते ते त्यांनी आपल्या धन्याच्या स्वाधीन केले स्वराज्याच्या कार्यासाठी एवढे धन एकाएकी सापडले म्हणून शिवरायांना खुरूप आला आपल्या कार्याला आई भवानीचा आशीर्वाद आहे असे त्यांना वाटले हे धन स्वराज्याच्या कामी आले या या धनातून शिवरायांनी शस्त्रे विकत घेतली दारुगोळा जमा केला उरलेल्या धनातून त्यांनी एक बेत सिद्धीच नेण्याचे ने ठरवले तो बेत असा तोरण्यापासून पंधरा देवीचा डोंगर आहे शिवरायाने तो हेरून ठेवला होता हा डोंगर खूप उंच अवघड आणि मोक्याचा होता आदिलशहाने या डोंगरावर एक किल्ला अर्धवट बांधून सोडला होता या किल्ल्यावरही पहारा ढिलाच होता तेव्हा स्वराज्याच्या राजधानीसाठी हा किल्ला ताब्यात घ्यायचा असे शिवरायाने ठरवले स्वराज्याची पहिली राजधानी एक दिवस शिवराय आपल्या निवडक सवंगड्यासह या किल्ल्यावर चढले आणि त्यांनी किल्ला ताब्यात घेतला सापडलेले काही धन देवीच्या डागडुजीसाठी खर्च झाले शिवरायांनी या किल्ल्याला नाव दिले राजगड गडावर पाथरवटांनी दगड घडवले लोहाराने भाता फुंगला सुतार गवंडी मजूर भिस्ती अशी सारी माणसे कामाला लागली राजवाडा बारा महाल अठरा कारखाने आणि राजगादी तयार झाली राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी सजली स्वराज्याची घोडदौड शिवरायांची घोडदौड सुरू झाली बारा मावळातील किल्ल्यामागून किल्ले त्यांनी ताब्यात घेतले बारा मावळात आनंद आणि उत्साह यांना पूर आला गावोगावचे पाटील देशमुख शिवरायांच्या मुजऱ्याला येऊ लागले परंतु तांदळात जसे काही खडे असतात तसेच मावळातही काही दुष्ट लोक होते शिवरायांचा उत्कर्ष बघून त्यांच्या पोटात दुखू लागले शिरवळच्या आदिलशाही ठाणेदाराकडे शिवरायाविरुद्ध तक्रारी गेल्या ठाणेदाराने विजापूरला सांडणी स्वार पाठवून शिवरायांच्या या घडधोडीची हकीकत आदिलशहाच्या काणी घातली शिवरायांचे चातुर्य aدiلsشhaها चकित झाला त्याने शहाजीराजांना जाब विचारला शहाजीराजांना मोठा पेच पडला पण त्यांनी वेळ निभावून नेली जहागिरीचे रक्षण करण्यासाठी स्वतःकडे एकही केला नाही म्हणून शिवाजीराजांनी किल्ला घेतला असावा असे शहाजीराजेने आदिलशहाच कळवले ही आदिलशहाकडे ता जासूस जासूद पाठवला जहागिरीचा कारभार व्यवस्थित चाला म्हणून आम्ही किल्ला घेतला आदिलशहाच्या इथासाठीच किल्ला घेतला यात दुसरा काहीही येतो नाही असे दूर्तपणाचे उत्तर शिवरायांनी पाठवले कोंढाणा आणि पुरंदर हे दोन किल्लेही मोक्याचे होते शिव तेही युक्तीने काबीज केले त्यानंतर रोहित ताब्यात घेतला स्वराज्याची गडधौड अशी जोरात सुरू झाली